बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
साहेब, महायुतीमध्ये सगळं आटलेलं आहे का? कारण संजय शिरसाट यांनी थेट अजितदादांवर निशाणा साधायचा प्रयत्न केला आहे किंवा शकुनी मामांची उपमा त्यांना देण्याचा प्रयत्न केला किंवा असा त्यांचा उल्लेख केलेला आहे. कसं बघताय वक्तव्याकडे?
नाही, खरं हे चुकीचं आहे. आता सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाट हे माझे चांगले मित्र आहेत, परंतु ते नव्यानं मंत्री झालेले आहेत. मंत्रिमंडळामध्ये जवळजवळ एकोणीस वीस वर्ष मी मंत्री आहे. त्यांनी ही गोष्ट ज्यावेळा घडली असेल, त्याला वाट त्यांना वाटलं असेल त्यावेळा त्यांनी वित्त विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन बसायला पाहिजे होतं, वस्तुस्थिती समजावून घ्यायला पाहिजे होती आणि त्यांचं समाधान नाही झालं असलं तर मग ते मुख्यमंत्र्यांना भेटू शकले असते. परंतु तात्काळ माहिती न घेता प्रसारमाध्यमांपुढे येणं आणि आपल्याच एका ज्येष्ठ नेत्याला अशी उपमा देणं हे अतिशय अयोग्य आहे. वास्तविक मी अनेक वेळा बघितलेलं आहे, ज्या ज्या वेळा शासन एखादा योजना जाहीर करतं त्या त्यावेळा एस सी जे लाभार्थी असतात, मग ते संजय गांधी निराधारचे असतील किंवा सगळ्याच योजनांचे, तर ते मागासवर्गीयांचे पैसे, दलितांचे पैसे हे सामाजिक न्याय विभागातूनच देतात. आदिवासी लाभार्थ्यांचे पैसे हे आदिवासी विभागामार्फतच दिले जातात. शेवटी अजित दादा हा काय आकाशातनं पैसे आणणार नाहीत किंवा हे पैसे काय अजितदादांनी घरी नेलेले नाहीत. हे शेवटी सगळ्यांनी मिळून, विशेषतः त्यांचे नेते एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि एकंदरीत त्याचा आवाकाच इतका मोठा आहे की दर महिना पैसे देताना ओढाताण होती, हे साहजिक आहे. तर यावेळेला सुद्धा आपण एप्रिलचे पैसे मेच्या पहिल्या दुसऱ्या तारखेला आले आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून दिलेलं आश्वासन पूर्ण करण्यासाठी हे जर पैसे वापरले असतील तर यामध्ये अशा उपमा वापरणं हे बरोबर नाही. मी खरोखर संजय शिरसाट साहेबांना एक मित्रताचा सल्ला देईन की अशी विधानं करण्यापूर्वी आपण याची शहानिशा केली पाहिजे आणि प्रसार माध्यमापुढे जाण्यापासून आपण वाचलं पाहिजे.